मनुष्य जन्म मुक्ती मिळवण्यासाठी भगवंताने दिलेले वरदान आहे. हे वरदान सार्थकी ठरवण्यासाठी भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले आहे, हे धनुर्धारी अर्जुन, कर्मबंधनातून मुक्त होण्यासाठी शरणागत हो आणि सद्गुरूंची इच्छा ती तुझी इच्छा असे समजून काया वाचा मनाने जगण्याचा प्रयत्न कर. कर्मबंधनातून मुक्त होशील. आम्ही jagadguru ramanandacharya Narendracharya महाराज सर्व ईश्वर प्रेमी मानवांना सांगू इच्छितो, आम्ही नित्यस्तोत्रच्या माध्यमातून दिलेल्या शिकवणीचा अभ्यास करा, मनन करा, चिंतन करा आणि काया वाचा मनाने तसे जगण्याचा प्रयत्न करा. मग कर्मबंधनातून मुक्त होणे तुम्हालाही अशक्य नाही. आमचा नाथांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे, पाठीशी आहे, पाठीशी आहे. jagadguru Narendracharya महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य jagadguru ramanandacharya महाराज की जय. सियावल्लभ रामचंद्र की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. कथा ही गणेश पुराणी. सोमकांत राजा गेला होनी, अतिशय होता देवगुणी प्रिय प्रजेला. परिपूर्व सुकृत नाही चुकले, कुष्ठरोगाने त्यास ग्रासले. नाना उपाय करून थकले यत्न सोमकांत राजाचे. महातपस्वी भृगुऋषी त्यांनी कथियले राजासी, मागील जन्माच्या भोगासी सत्कर्माने जिंकावे. म्हणून अनंता प्रार्थितो तुला, नको देऊ दुर्बुद्धी मला. नित्य घडव सत्कर्माला माझ्या हातुनी. भगवान कृष्णानेही कथियले, सत्कर्म नित्य पाहिजे केले, जन्म मरणाचे येणे झाले कर्मा कारणे. या जन्म मृत्यूच्या येऱ्या झाऱ्या चुकल्या पाहिजे माझ्या साऱ्या, तुमच्या विण कोण खऱ्या चुकवू शकेल गुरुराया. वेदव्यासांनी ब्रह्मपुराणी सांगितली कंडू ऋषीची कहाणी. ऋषी होते महाज्ञानी अत्यंत तपस्वी. घोर तपस्या जरी केली, इंद्रिये नाही अधीन झाली, एका अप्सरेने केली उद्ध्वस्त तपश्चर्या. जो असे इंद्रपदाचा अधिकारी, वासनेचा झाला शिकारी, ज्ञानबुद्धी तपस्या सारी विनाश पावली क्षणार्धात. ज्याचा अधिकार सृष्टीवरी, तो वासनेच्या जातो आहारी, तेथे मी संसारी काय तरू पाहे. म्हणून हे सद्गुरु भक्तवत्सला, सांभाळावे या पामराला, कामक्रोधादी विकाराला बळी जाऊ देऊ नका. मनरूपी इंद्रिय चंचल, मी तुमचे अल्लड बाळ, जाऊ नये माझा तोल, सांभाळावे गुरुराया. परोपकारी कार्य हातून घ्यावे मजकडून करून, दधीची ऋषी समान समाजासाठी. पद्मपुराणी ही कथा, दधीची ऋषी जणू देवांची देवता, परोपकाराची महागाथा, महात्मा तो दधी ऋषी. महापापी वृत्रासुर, देव ब्राह्मणांना केले जर्जर, पृथ्वीवर पापाचा डोंगर रचला त्या दैत्याने. कोणासही आटपेना, शस्त्र अस्त्र त्यावर चालेना, म्हणून देहदान दिले देवतांना वज्रास्त्र बनविण्यासाठी. चंदनाप्रमाणे झिजुनी सुगंध दिला त्रिभुवनी, तैसे व्हावे माझ्या हातुनी जनकल्याणाचे कार्य देवा. नित्यलोकांसाठी मला झिजण्याचा पाहिजे छंद लागला, सक्षम बनवावे माझ्या बुद्धीला हे सद्गुरु राया. महाज्ञानी ऋषी वशिष्ठ होते बहुत ब्रह्मनिष्ठ, वेदोपासक आत्मनिष्ठ समकालीन विश्वामित्र.
विष्णुपुराणी ही कथा दोघांनाही होती मान मान्यता. राजेव देव तत्वतः सन्मान राखत दोघांचा. वशिष्ठा पदवी देवर्षी विश्वामित्रास बोलती राजर्षी, हे नसे अहर्निशी रुचे विश्वामित्राला. देवांनी म्हणावे ब्रह्मर्षी म्हणून छळले त्याने वशिष्ठासी, मारले त्यांच्या 60 पुत्रांसी, परिसंयम नाही सोडला. ऐसा संयम मज द्यावा, प्रसंगी तोल न ढळावा, मन सामर्थ्यास मिळावा आशीर्वाद तुमचा. हे प्राणप्रिय गुरुदेवा, चंचलपणा माझा जावा, अहंकारापासून दूर ठेवा, लीनता येवो माझ्या अंगी. शिवपुराणी कथा सुंदर, राजा दक्ष नावाचा बर, देवांचा अधिपती थोर, प्रजापती पदामुळे. या राजा दक्षाला अहंकाराने ग्रासले त्याला, ब्रह्मांड नायक भोलेनाथाला अपमानित केले यज्ञात. दुसऱ्या वेळी यज्ञ केला, बोलविले नाही महादेवाला, सती मुलीचा अपमान केला भरयज्ञ सभेत. सती होऊन लज्जित उडी टाकली तिने यज्ञात, हाहाकार झाला देवलोकात, दक्षराजा मारला गेला. म्हणून अहंकार नाही बरा, रजोगुणाचा प्रताप सारा, अज्ञानास जन्म खरा, हा दुर्गुण देई. हे भक्ताभिमानी गुरुराया, येवो तुला करुणा दया, अहंकाराने मला वाया कधीही घालवू नकोस. अशीच कथा देवी पुराणी, परीक्षित राजा होता कुळाभिमानी, अर्जुनपुत्र अभिमन्युनी जन्मतया दिला. शमिक ऋषी असता ध्यानस्थ, मृत साप ठेवला गळ्यात, चेष्टा करे राजा परीक्षित, पाणी नाही दिले म्हणून. चेष्टा आली अंगावर, शृंगी पुत्र बोले शाप घोर, तू 7 दिवसात मरणार तक्षकाच्या दंशाने. चेष्टेचा परिणाम झाला, परीक्षित मुकला प्राणाला, म्हणून चेष्टा नको करण्याला कधी कुणाची. हे परमात्मा परेशू, ऐसा माझा दृढ विश्वासू, मला नको कधी पुसू शिक्षा करणे विषयी. हे गुरुराया तुझ्या स्वाधीन माझे हे तन आणि मन, कोणाचा करण्या अपमान दुर्बुद्धी मला देऊ नकोस.
मला काय अधिकार दुसऱ्याची चेष्टा करण्याबर, माझी चेष्टा कोणी केली तर मला नाही चालणार. भगवान विष्णू मृकुंड ऋषींना बोध करीती आत्मउद्धाराचा जाणा, लिहिला असे नारद पुराणा अत्यंत मार्मिक. मानव योनी जेव्हा मिळते मुक्ती मिळवणे अनिवार्य असते. उत्क्रांती किंवा नाशास नेते मन हे आपुले. अल्लड कधी असते, विद्वान कधी दिसते, कधी दोन्हीही नसते असे हे मन. म्हणून या चंचल मनाला गुरुदेव लावा तुमच्या भक्तीला, रात्रंदिन ध्यास त्याला लागो तुमच्या नामाचा. भक्ती देई सात्विकता, सात्विकता म्हणजे सत्यता, सत्यवचनी बनव आता हे गुरुराया. मार्कंडेय पुराणी असे कथा, राजा हरिश्चंद्र सत्यवचनी होता. पत्नी आणि मुलगा अंशतः होते फार नीतिमान. त्यांचे राज्य विश्वामित्राने गुरुदक्षिणेत मागितले ऋषीने, संपूर्ण राज्य दिले राजाने दक्षिणा स्वरूपात. तरीही त्याची पाहण्या कसोटी, संकटे आणली पराकोटी, परी नाही सोडली सचोटी राजा हरिश्चंद्राने. तैसी क्षमता मज द्यावी, सत्यवचनी बुद्धी राहावी, कोणत्याही क्षणी न ढळावी सद्बुद्धी माझी गुरुराया. कितीही प्रलोभने आली सामोरी, माझे मन ते न स्वीकारी, अंतःकरण न हो विकारी मोहमाये पुढे. राजा हरिश्चंद्राप्रमाणे बनवा, सत्यवचनी हो मला देवा, कोणत्याही संकटात राहावा संकल्प माझा अढळ. तसेच मला कुणाचे हिसकावून घेण्याचे किंवा जोर जबरदस्ती करण्याचे विचार तू देऊ नकोस. अग्निपुराणी अशी कथा, जमदग्नीच्या कामधेनू करिता राजा सहस्त्रार्जुन भिडता झाला मोठा अनर्थ. धेनुबळाने पळवू लागला, त्यामध्ये जमदग्नी मारला गेला. म्हणून पित्याच्या वधाचा बदला घेतला परशुरामाने. एका कामधेनूसाठी क्षत्रियांची हानी मोठी, नाही राहिला पृथ्वीच्या पाठी कोणी एक क्षत्रिय. ही दुश्मनी इतकी वाढली, 21 वेळा युद्ध झाली, बदनामीची पाळी आली धेनूच्या हव्यासामुळे. प्रार्थना असे प्रभो तुला, लुबाडण्याची दुर्बुद्धी मला किंवा फसविण्याची कला केव्हाही देऊ नकोस.
कधी कुणा व्यक्तीला समजू नये दुबळा, कमी किंवा तुच्छ त्याला कदापि मानू नये. अनेक आशीर्वाद ते तारकासुरा दैत्यास होते, परी अज्ञान ठरले नाशास ते, लिहिले भविष्य पुराणी. त्याचा मृत्यू होता शंकर असे ज्याचा पिता, त्या बालकाच्या हाता तारकासुर वधेल. त्यास वाटे ते बालक चिरडून टाकेन मी पाक, देवादिकांना माझा धाक, ते हे काय करणार पोर. शेवटी कार्तिकेयने मारले त्याला, हिमालय शक्तीचा उन्माद संपला, तारकासुर धारा तीर्थी पडला, दुसऱ्यास दुबळा समजल्याने. यातून शिकले पाहिजे मला, कमी लेखू नये दुसऱ्याला, फाजील आत्मविश्वासाला त्यागला पाहिजे. अन्याय सुद्धा दुसऱ्यावर नाही केला पाहिजे बर, अन्यथा कंस संहार आठवावा माझ्या मना. कृष्णाचा मामा कंस अत्याचारी होता खास, जुमानले नाही नात्या गोत्यास, अन्यायाची झाली परिसीमा. नियतीने दिले शासन कृष्णाकरवी कंसास दंडून, अन्यायातून सोडविले जन, असे वर्णन ब्रह्मवैवर्त पुराणी. हे सद्गुरु भगवंता, दया येऊ दे माझी आता, अन्यायी वागण्याची बुद्धिनाथा देव तू नको मला. दुसऱ्यावर अन्याय करावे ऐसे विचार मनात यावे, हे अधःपतन समजावे माझ्या मनाने. अन्याय दुर्बुद्धी वाईट विचार हे आसपास फिरणार नाही बर, ऐसा आशीर्वाद शिरावर राहो माझ्या सर्वदा. तू असशी गुरुदेव भक्त प्रतिपालक राव, आम्हा लेकरांची धाव तुझ्या चरणी ना देवा. देवप्रसंगातून काढतो आपल्या भक्ता उद्धारतो, त्याची दुरिते निवारतो प्रसंगी धावुनी. लिंगपुराणी कथिला दुर्वासाने शाप दिला, चूक नसताना लावला दोष राजा अंबरीशाला. अतिथीचा अपमान न करता द्वादशी व्रताची केली सांगता, तरी ऋषीने दिला शाप होता गर्भवास भोगण्याचा. विनाकारण शाप भक्ताला हे सहन नाही झाले विष्णूला, 9 वेळा गर्भवास सोसला राजा अंबरीशासाठी. ऐसा आहेस तू करुणाकर, माझ्या सुखदुःखाचा भास्कर, उणे नाही पडू देणार माझ्या जीवनी. तू जर the less वरदान, घेऊ शकतो का कोणी हिरावून? ध्रुवाला ढळ पदावरून कोणी खाली खेचेल का? वराह पुराणी आहे कहाणी, उत्तानपादाच्या मांडीवरुनी सावत्र आईने दिले ढकलुनी, अपमानित केले ध्रुवबाळा. तुझी कृपा जेव्हा झाली, ध्रुवबाळा ऐसी शक्ती आली, कोणी ना ढकलू शकले खाली. हे पंढरीनाथा, माझा आहेस तू पंढरीनाथ, मी हीन दीन पतित, नको पाहू माझा अंत. हे गुरुदेवा, माझा भाव असो नसो, तुझ मी कधी भजत नसो, चरणरज समजून पुसो तू माझे कुशल. मला नाही तुझ्या विण दुसरा कोणी भगवान, बालकास जसा आई विण कोणी नसतो आधार. म्हणून म्हणतो कृतज्ञता, स्कंद पुराणी आहे कथा, माणुसकी नावाची कृतज्ञता नसेल तर काय उपयोग. मांडुकी नावाचा पंडित विद्वान, इतरा नावाची पत्नी छान, त्या दोघांच्या पोटी जन्मे रत्न एतरीय नावाचे. मुलगा मतिमंद झाला, त्याचा दोष लावी पत्नीला, आत्महत्येस प्रवृत्त तिला केले नवऱ्याने. कृतघ्न माणूस जणू हैवान, नसती त्यास नाती गोती कोण, सोडून देई माणुसकीपण, ऐशा नरा काय म्हणावे. स्वार्थी आपमतलबी बुद्धीची, कीव करावी वाटते तिची, या हलकट दुर्गुणाची सावली नको रे देवा मला. दुसऱ्याला नाही छळणार, ना कपटी कधी वागणार, ना क्रूर जगणार, तुझी मज आण असे. देवभक्त बळीराजाला शुक्राचार्याने बिघडवला, त्याने सात्विकपणा सोडून दिला. कथा वामन पुराणी. भक्त प्रल्हाद आजोबाने खडसावले बळीस अधिकाराने, मग पश्चाताप होऊन त्याने देवांशी सख्य केले. केलेल्या कर्मानुसार शिक्षा त्याला झाली बर, परिशरण गेल्यामुळे सार पाप त्याचे कमी झाले. कर्मानुसार बळीला पाताळाचा राजा केला, स्वतः देवद्वारपाल झाला उद्धार त्याचा करण्यासी. तैसे माझे अनेक अपराध पोटी घ्या तुम्ही गुरुराज, भक्तवत्सला देवराज तुम्ही देवेंद्रा. मी असे अन्यायी अपराधी, घडतील अपराध पदोपदी, परी जाणून बुजून कधी नाही असा वागणार.
इंद्रदेव राजा देवांचा अपमान केला त्याने दुर्वासांचा, शापाने सर्व देवांचा प्रभाव कमी झाला. म्हणून झाले समुद्र मंथन, होते देव बलहीन, अमृताने केले सामर्थ्यवान सर्व देवांना. ही कथा कूर्मपुराणी बोध घेतो मी त्यातुनी, लहान थोरांचा सन्मान ठेवूनी वागेन मी सौजन्याने. अहंकारी नाही वागणार, सात्विक गुण जोपासणार, प्रतिष्ठा मान सन्मान सार पाळेन मी मर्यादा. कर्णाची उदारता, राजा शिबीची अभयता, वशिष्ठांची लीनता त्यागणार नाही कधी. थोरा मोठ्या महात्म्यांनी सांगितलेल्या धर्मकहाणी असत्य त्यांसी मानुनी नाही मी वागणार कधी. धर्मसंस्कृती आहे जननी, सत्वशील जगावे मानवांनी, संस्कृती आणि संस्कारापासून उत्तम मानव घडवतो. संस्काराचे झाले उल्लंघन, कृष्णावर आले लांछन, स्यमंतकमणी चोरून नेला साळाला, असे त्याचे कारण सांगते आमचे मत्स्यपुराण. गणेश चतुर्थीस चंद्रदर्शन झाले होते देवाला. गुरुराया संस्कृतीवरी विश्वास माझा निर्धारी, अध्यात्म विज्ञान शास्त्रे सारी निर्माता भगवंतच ना. असो त्या भगवंताच्या चरणी शतकोटी दंडवत मनापासूनी, कुत्सित न हो कुणी या पृथ्वीवरी. या कुत्सितपणामुळे येई रजोगुण बळे, तेणे अहंकाराकडे वळे माणुसकी सोडूनी. गरुड पुराणी आहे कथा, बाहुराजाच्या अंगी प्रामाणिकता, देशोदेशी मानमान्यता सर्व राजे देती. कालांतराने दुर्बुद्धी आली, राज्या राज्यांमध्ये भांडणे लावली, एकमेकांनी संपवून टाकली एकमेकांची राज्ये. शेवटी बाहूही संपला, कुत्सितपणा दुर्गुण नडला, स्वतःचा नाश घडवला रजोगुणामुळे. मोठमोठाले गेले वाया, ही आहे अहंकाराची छाया, म्हणून हे गुरुराया साकडे तुमच्या चरणी. कधीही अहंकाराचा वास न लागोसाचा, कुत्सित आणि दंभाचाराचा नाश होवो सर्वथा. या दंभाचारामुळे अनेक दैत्य रसातळे, अंगी असून प्रचंड बळे भस्मीभूत झाले. भांडासुर दैत्य अजरामर, नसे शत्रूचे त्यास डर, तेणे अंगी भरला ज्वर अहंकाराचा. ब्रह्मपुराण सांगते, धुंदी तयाची उतरविते, जगन्माता ललिता रूप घेते गिळंकृत करावया. असा हा अहंकार माणूस बने हैवान खर, दया क्षमा शांती सार संपून जाते मानवाची. बोध आपला ध्यानी धरून अहंकाराचा आम्ही त्याग करून माणुसकी ममत्व स्वीकारून भक्तिपंथे जाऊ. हेच असे उचित आम्हा, वचन देतो मी तुम्हा, नाही सोडणार माणुसकी धर्मा. हे सद्गुरु राया. वायुपुराणी कथियेला स्तुतीमुळे वाया गेला, औदार्याचा गर्व झाला जनक राजाला. आहे बहु दानशूर रिक्त हस्ते नाही पाठवत बर, नारदाच्या ऐशा स्तुतीने फार जनकास गर्व झाला. त्याचा गर्व उतरविण्या गणेश येतो भोजन करण्या, असमर्थ असतो तृप्त करण्या ब्राह्मणरूपी गणेशास. म्हणून कधी दानधर्माचा किंवा मला संपत्तीचा किंवा कधी ताकदीचा गर्व नाही होणार. नाही धरणार सत्तेचा वा कधी माझ्या सौंदर्याचा किंवा माझ्या ज्ञानाचा गर्व मी कदापि. माणूस जन्म हा महान जाई मोक्षपदास घेऊन, परिपाहिजे मार्गदर्शन श्री गुरु तुमचे. भागवत पुराणी सांगताहेत नारद मुनी, गुरु वेद व्यासांनी केला उद्धार नारदांचा. अनेक जन्म फिरवूनी जेव्हा स्वीकार केला गुरूंनी, तेव्हा मोक्ष मिळूनी जन्म मिळाला नारदाचा. तैसा घडावा मज परमार्थ, परमार्थ म्हणजे स्वअर्थ, समजला नाही तर व्यर्थ नरदेह माझा जाईल. कृपा करावी गुरुमाऊली, सदा राहो कृपा सावली, तुझा बोध पावलो पावली मना माझ्या घडवू दे. माझा जैसा असेल भाव तैसे तुम्ही गुरुदेव, संकटी माझ्या घेऊन धाव, उद्धार माझा करावा. सर्व भावे लीन होऊन त्रिवार तुम्हा असे नमन, परमात्मा स्वरूप भगवान तुम्हा या दासाचे. इति jagadguru Narendracharya महाराज कृत Nityastotra संपूर्ण.
ईशा जगदीशा तुला मी स्मरावे, अहर्निशी तुझे मी गुणगान गावे. चराचरी साऱ्या तूच तू असावे, आम्हा पामरांना तूच उद्धारावे. शरीर त्यागता कीर्ती मागे उरावी, हातून ऐसी सत्कार्ये घडावी. चंदनासम तनु ही झिजावी, परोपकारी वृत्ती सदा ही रहावी. नको काम क्रोध देऊया मनाला, नको मोह माया नको या जीवाला. नको मदमत्सर तू देऊ आम्हाला, ऐसी विनंती असे त्रिकाल तुला. मनी सदा श्रेष्ठ विचार यावे, विश्वाचे तेणे कल्याण व्हावे. सदा विश्वमज संतुष्ट दिसावे, आनंदात जग सदा नांदावे. सुख पेलण्याची क्षमता मज द्यावी, दुःखात ही बुद्धी कृतज्ञ राहावी. कधीही मनबुद्धी चिंतित नसावी, सदा सर्वदा तुझी आठवण यावी. सुसज्जनांची सदा संगत घडावी, गुरुवचने नित्य कानी पडावी. गुरुचरणाची आम्हा प्रीती जडावी, नरेंद्र म्हणे ऐसी देवा कृपा व्हावी. Jagadguru Narendracharya महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य jagadguru ramanandacharya महाराज की जय. सिया वल्लभ रामचंद्र की जय.